नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. पावसाने मात्र कहरच केला. संपूर्ण लातूर जिल्ह्यात पावसाने थैमान घातलेले दिसत आहे. हरंगुळ बुद्रुक गावातील मुख्य रस्त्यावर चक्क नदीचे स्वरूप आलेले आपणाला दिसत आहे. मुख्य रस्त्यावरूनच हे पावसाचे पाणी वाहत असल्यामुळे नागरिकांची हैराणी आपण पाहत आहात. ॲटोवाले सहकारी घेऊन ॲटो पाण्यातून बाजूला ढकलून काढत आहेत. हे संपूर्ण चित्र आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे, आपण ते पाहू शकता. हरंगुळ गावातील हनुमान मंदिरासमोरील दृश्य आहे. काल आणि आज या दोन दिवसातील हे दृश्य आपण पाहत आहोत. Lokadhikar Newsचे कॅमेरामन ज्ञानेश्वर कोतवाड यांनी हे चित्रीकरण केलेलं आहे.
ते बुलेट निघणार गेली आहे, काय निघालं घंटा. सायलेन्सर वरे पाहिजे ना, सायलेन्सर असं पाहिजे. काय का पत्र्याची बुलेट कशी राहते? आता एक बुटन पाहिजे असं स्प्रिंकलरला कसं बुटन येतं
लातूर बार्शी रोडवरील जो उड्डाण पूल आहे त्या उड्डाण पुलापासून हे पाणी हरंगुळ गावात येत असतं.
तरी सगळे आव्हान निघते, कुठून बी जाते बुलेट, कुठून बी.
काल आणि आज या दोन दिवसातले हे चित्र आपल्या समोर आहे. मंदिराच्या समोरून जवळपास हे रस्त्यावर 1.5 फूट पाणी नदी वाहते आहे असं चित्र आपल्याला दिसत आहे. या मंदिराच्या दोन्ही बाजूला काही दुकाने आहेत सरकारी जागेवर. या दुकानामध्येही पाणी शिरलेलं आपण पाहत आहोत.
हरंगुळ गावातील हनुमान मंदिरासमोरील हे दृश्य आहे. समोरच्या बाजूला श्री विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरापर्यंत हे पाणी गेलेलं आपण पाहत आहोत. पावसाच्या पाण्यामुळे गावातील मुख्य रस्त्यावर हे नदीचं रूप अनेक वर्षानंतर पाहायला मिळत आहे. यामुळे हा रस्ता पूर्ण नादुरुस्त झालेला आहे. रस्त्यावरील खडी उघडी पडलेली पण दिसते आहे. आणि अजूनही पाऊस सुरूच आहे. Lokadhikar news, Latur.